sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
हौशी कबड्डी संघटना sindhudurg यांच्या मान्यतेने जामसंडे पंचक्रोशी कबड्डी मंडळ आयोजित बंदर विकास मंत्री नामदार नितेश राणे यांच्या सहकार्यातून आयोजित कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार अजित गोगटे तसेच भाजपा जिल्हा सरचिटणीस संदीप साटम यांच्या हस्ते संपन्न झाले.
सर्वांचेच लाडके नेते, हिंदूंचा कैवारी, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या सहकार्याने जामसंडे पंचक्रोशी मंडळ आयोजित या कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक सन्माननीय माजी आमदार गोगटे साहेब, नगरपंचायतचे गटनेते शरदजी ठुकरुल, आमचे सहकारी जिल्हा भाजपचे चिटणीस सन्माननीय संतोषजी किंजवडेकर, नगरसेविका चांदोस्कर मॅडम, महिला आघाडीच्या आमच्या नेत्या बडसाळे मॅडम, आमचे सहकारी मंगेशजी लोके, मिलिंदजी साटम, नरेश डांबरे, चंद्रकांत कावले, दया पाटील, पोलीस कर्मचारी सावंतजी, तसेच उपस्थित असलेले सर्वच आमचे पत्रकार मित्र, उपस्थित सर्वच या मंडळाचे आयोजक जे आहेत ते सर्व सदस्य, उपस्थित सर्वच संघ आणि माझ्या सर्व क्रीडाप्रेमी मित्रांनो, खरं तर मंडळाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. एका प्रो कबड्डीसारखं वातावरण या ठिकाणी आपण मागील दोन चार दिवस मेहनत घेऊन, आठ दिवस मेहनत घेऊन या ठिकाणी केलंय. निश्चितच मंडळाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आत्ताच प्रास्ताविकेमध्ये बोलत असताना आमचे मित्र म्हणत होते की याच जामसंडेमधील शाळेतील काही चार मुली राज्यस्तरीय खेळामध्ये त्यांनी चुणूक दाखवली. खरंच जामसंडे जसं आपण देवगडला देवगडचा हापूस म्हणून प्रसिद्ध आहे, तसंच जामसंडे हा कबड्डीचं माहेरघर आहे, पंढरी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी कित्येक वर्ष पाहतो आहे या मैदानावरती आपण सर्वजण एकत्र येऊन भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा राज्यस्तरीय असेल, जिल्हास्तरीय असेल, अशा पद्धतीच्या स्पर्धा घेतात. निश्चितच यातूनच खेळाडू घडत असतात. अशा पद्धतीचं व्यासपीठ आपण निर्माण करून द्यायचं असतं आणि ते काम आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांनी या ठिकाणी आपल्याला करून दिलं आहे. नितेशजी राणेसाहेबांचं या ठिकाणी कौतुक करावं लागेल. देवगडवरती त्यांचं विशेष प्रेम आहे आणि हे प्रत्येक वेळी वेळोवेळी आपण या प्रत्येक उपक्रमातून, प्रत्येक त्यांच्या निर्णयातून आपल्याला जाणवतं. अलीकडेच आठ मला वाटतं आठ दिवसापूर्वी कोकण सन्मान म्हणून रील्सची स्पर्धा सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांनी घेतली. त्या कार्यक्रमालाही मला जाण्याचा योग आला होता. निश्चितच अशा पद्धतीच्या कार्यक्रमांमुळे आपल्या देवगडचं नाव देशभर जगभर जातं आणि त्याच्यातूनच आपण ह्या पर्यटन असेल किंवा अशा पद्धतीच्या नवीन खेळाडूंना आपण प्रोत्साहन देण्याचं काम या निमित्तानं नितेश राणेसाहेब हे करतायत. सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सन्माननीय गोगटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री महोदय वेळोवेळी या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला काय काय करता येईल त्या त्या सर्व गोष्टी या करण्याचा प्रयत्न नितेशजी राणेसाहेब करतायत. म्हणून मनापासून मी आपल्या सर्वांच्या वतीने आमचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांचा मनापासून मी आभार मानतो आणि मंडळालाही मी खूप खूप शुभेच्छा देतो. मंडळाचं काम वर्षानुवर्षे त्यांचा आलेख उंचावत जावो, जेणेकरून माझी इच्छा आहे आपण जामसंड्यामध्ये ज्या पद्धतीने काम करता प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये एखादा संघ कसा तयार होईल, त्या तिथल्या खेळाडूंना आपण कशा पद्धतीने प्रोत्साहन देऊ शकतो यासाठी आम्ही तुमच्यासोबत नेहमीच आहोत ही ग्वाही या निमित्ताने देतो. आमचा तुम्ही सर्वांचाच मान सन्मान केला त्याबद्दल मनापासून सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यात जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आज उद्घाटन होत आहे. आमचे मित्र आणि नितेश राणेंचेच प्रतिनिधी म्हणा जिल्हा सरचिटणीस संदीपजी साटम यांच्या हस्ते आता उद्घाटन झालंय. त्याच निमित्ताने व्यासपीठावर असलेले आमचे माजी मंडल प्रमुख संतोष किंजवडेकर, देवगड तालुका कबड्डी असोसिएशनचे सचिव शरद ठुकरू, मंगेश लोके, पूर्वीचे तालुका प्रमुख पण आता आमच्यात आलेले मिलिंद साटम, नरेश डांगरी, प्रवीण सावंत, चंद्रकांत कावले, आपले दया पाटील, त्याचबरोबर या नगरसेविका तन्वी चांदोसकर, भरसाळे मॅडम, त्याचबरोबर व्यासपीठावर बसलेले सर्व आणि उपस्थित सर्व पत्रकार आणि खेळाडू बंधू.
पहिला प्रथम आधी जामसंडे पंचक्रोशी मंडळाचं मी खरोखर धन्यवाद देतो. धन्यवाद या अर्थाने एक चांगली स्पर्धा, चांगले खेळाडू या ठिकाणी खेळायला खेळ करतील. आता मी इथे आहे, आमची ही संघटना वेगळी आहे, त्याच्याबद्दल फक्त एक थोडक्यात मला सांगायचं आहे, गैरसमज कोणाचा व्हायला नको म्हणून. देव sindhudurg जिल्हा कबड्डी फेडरेशन ही प्रातिनिधिक संघटना जिल्ह्याची आहे, जी राज्याला संलग्न आहे. पण काय झालंय, मी आता अध्यक्ष होऊन, आता उपाध्यक्ष होऊन बरीच वर्ष झाली, मला हे यांचं राजकारणही काय विशेष माहिती नव्हतं. सावंतवाडीतले सगळे दिनेश चव्हाण असतील, मार्टिन अल्मेडा असतील, संजय पेडणेकर असतील, असे अनेक त्या सावंतवाडीच्या लोकांनी ती हे संघटना रजिस्टर केली, संघ सावंतवाडीच्या लोकांनी केली आणि sindhudurg जिल्हा कबड्डी फेडरेशन त्याचं नाव दिलं. पण ह्या संघटनेच्या मागे आपल्याला सर्वांना जे आदर्शवत कबड्डीचे गुरु आहेत ते म्हणजे बुवा साळवी. हे बुवा साळवी ह्या कबड्डी फेडरेशनचे मागे होते, कारण एकाच वेळी एकाच वर्षी दोन संघटना जिल्ह्यात स्थापन झाल्या, sindhudurg जिल्हा कबड्डी फेडरेशन आणि sindhudurg जिल्हा कबड्डी असोसिएशन. या एकाच वर्षी दोन झाल्या. खरं म्हणजे हे चुकीचं झालंय, एकाच कारणासाठी एकाच ठिकाणी दोन या रजिस्टर होत नाही. पण काय झाल्या, कशा झाल्या माहिती नाही, रजिस्टर झाल्या एवढ्या खऱ्या. पण राज्याचं संलग्न पद बुवा साळवींमुळे या कबड्डी फेडरेशनला मिळालं. कबड्डी फेडरेशन राज्याला संलग्न आहे आणि त्यामुळे sindhudurg जिल्हा कबड्डी फेडरेशनच्याच माध्यमातून या सगळ्या स्पर्धा होत होत्या. संपूर्ण जिल्ह्यामध्ये अगदी दोन तीन वर्षापूर्वीपर्यंत चांगल्या स्पर्धा होत होत्या. आपल्याला आठवत असेल, आपल्याला माहिती असेल, ह्या ठिकाणी पहिली जिल्हास्तरीय राज्यस्तरीय स्पर्धा आमच्या सन्मित्र मंडळाने घेतली आणि तेव्हापासून गेली सलग जवळपास पंधरा वीस वर्ष आम्ही या स्पर्धा इथे आयोजित करतोय. पण ह्या स्पर्धा आम्ही नुसत्या जिल्हास्तरीय राज्यस्तरीय नाही केल्या. ह्या ठिकाणी आपल्याला आठवत असेल पूर्ण चार मैदानं आणि इथे भव्य दिव्य अशा स्पर्धा होत होत्या. आणि ह्या नुसत्या राज्यस्तरीय नव्हे तर आम्ही व्यावसायिकांची स्पर्धा घेतली, जे वेगवेगळ्या कंपन्यातून खेळतात, चांगले खेळाडू असतात, त्यांची स्पर्धा घेतली. आम्ही जी शिवशाही महाराष्ट्र राज्याची एक जी स्पर्धा असते, नामांकित स्पर्धा, ज्याला राज्य शासनाचं पाठबळ असतं, ती शिवशाही स्पर्धा इथे घेतली. म्हणजे व्यावसायिकांची घेतली, राज्यस्तरीय व्यावसायिकांची घेतली, ह्याची घेतली, शिवशाही घेतली, अशा नामांकित स्पर्धा इथे झाल्या आहेत. आणि राज्यस्तरीय तर आपण नेहमी घेतो. पण आता नंतर काय व्हायला लागलंय तुम्हाला आता माहिती आहे की कबड्डीचा प्रचार प्रसार हेच माझं आणि आमच्या सगळ्या मंडळींचा उद्देश होता. कबड्डी ह्या ठिकाणी होण्यापूर्वी सगळे क्रिकेटचा बॉल आणि बॅट हातात घेऊन सगळे गावोगावी आणि वाडीवाडीवर संघ खेळत होते. पण कबड्डी सुरू झाल्यानंतर ह्याच ठिकाणी वाडीवाडीवर संघ तयार झाले. मगाशी प्रशांतने सांगितलं, जामसंडे गावामध्ये पंधरा वीस संघ तयार झाले होते, वाडीवाडीवर संघ. आणि मग स्पर्धा घ्यायला लागल्यानंतर तालुक्यामध्येही अनेक स्पर्धा व्हायला लागल्या. पण मला त्याचा म्हणजे आनंदच आहे की जेवढ्या जास्त स्पर्धा होतील, कबड्डीचा प्रसार होईल ते अधिक चांगलं आहे. कारण कबड्डी हा आपला मातीतला गेम आहे, भारतीय खेळ आहे आणि त्याचा प्रचार प्रसार होणं हे क्रिकेटपेक्षा मी जास्ती त्याला मला आनंद देणार आहे आणि म्हणून आम्ही त्याचा आग्रह धरतो. आता काय आलं, गेल्या वर्षी स्पर्धा झाली जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय, पण जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये त्यांचे नियम असे आडवे आले की जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये जिल्ह्याशी संलग्न असलेलेच क्लब किंवा मंडळ हे त्या स्पर्धेत भाग घेऊ शकतात असा नियम झाला. हा तर नियम एका ठिकाणचा नाही, संपूर्ण देशभरातला नियम आहे आणि त्या नियमाप्रमाणे इथल्या जिल्ह्यात त्यांनी राबवलं त्यांनी राबवलं असेल. पण त्यामुळे काय झालंय, वेगवेगळ्या क्लबमध्ये खेळणारे खेळाडू हे त्या त्या क्लबमधूनच खेळले पाहिजे, त्यांना दुसऱ्या क्लबमध्ये खेळता येत नव्हतं, हे त्यांच्या अडचणी होत्या, ते अनेक ठिकाणी झाल्या. या ही जी आता संकल्पना आहे पांडुगाडी वारीगाडी ह्या लोकांची, की एक सगळ्यांच्या मिळून एक चांगला संघ बनवावा, हीच कल्पना मी जामसंडे सन्मित्र मंडळाकडे सुद्धा मांडली होती की तुम्ही वेगवेगळ्या वाडीवाडीवर लावण्यापेक्षा दोन दोन तीन तीन जे आता तुम्ही केलात, म्हणून मला जास्त आनंद आहे की चांगले खेळाडू घेऊन एक चांगली टीम तयार केली आणि त्याचं यशस्वी, त्याचं तुम्हाला निश्चितपणे तुम्हाला त्याचं जे रिझल्ट दिसले की तुम्ही अनेक बक्षिसं मारली, अनेक चांगले ठिकाणी जाऊन तुम्ही खेळलात आणि म्हणूनच या ठिकाणी स्पर्धा होते. आता या दोन संघटनांमधले वाद हे कोर्टात गेलेत, कुठे चार्टीकडे गेलेत आणि ते लवकर काय मिटण्यासारखे दिसत नाहीत. त्यामुळे आम्ही त्यांना निर्णय होतो. आम्ही तिघांनी तीन उपाध्यक्ष होतो आम्ही, मालवणचे पिंटो, दिलीपराव राणे, वैभव आणि मी इथला, असे तिन्ही उपाध्यक्षांनी त्यांना सांगितलं की हे बंद करा आता आणि आपण सगळ्यांची मिळून एक सगळ्यांना त्याच्यात सामावून घेऊन समावेश करूया. आणि ह्या ठिकाणी असलेले पंचकृषीवाले सुद्धा त्याला आले होते, कणकवलीवाले आणि जिल्ह्यातले जे खेळणारे आहेत हौशी तेही आले होते, प्राथमिक बोलणीही झाली होती, पण अजूनपर्यंत जे व्हायला पाहिजे ते होईल. पण एक मला त्यातली चांगली गोष्ट सुद्धा सांगितली पाहिजे. दिनेश चव्हाण जिल्हा सचिव आहेत जिल्हा ह्याच्यामध्ये, त्यांनी एक गोष्ट केली की जिल्हा सावंतवाडी जे केंद्रित होतं त्यांनी प्रत्येक तालुक्याला असोसिएशन स्थापन केली, कबड्डी असोसिएशन, आणि ती कबड्डी असोसिएशन जिल्ह्याला संलग्न केली. म्हणजे मग काय आलं, जिल्ह्याची जी सगळी संघटना आहे कबड्डी फेडरेशन, त्याला प्रत्येक तालुक्याचे जातील अशी व्यवस्था केली. प्रत्यक्षात ते अजून आत व्हायचं आहे, पण ते घटनेप्रमाणे ते होऊ शकतं अशी स्थिती आहे. त्यामुळे ते जिल्ह्यातली न होता, सगळ्या सावंतवाडीची न होता सगळ्या जिल्ह्यातली त्याचा प्रतिनिधी होईल. आणि म्हणून मला तुम्हाला एक आग्रहाची विनंती आहे. आता मी जसा कबड्डीसाठी आलोय, मला फोन आले ही बुवा अनधिकृत स्पर्धा आहे, इथे जाणं बरोबर नाही. म्हटलं तुम्हाला, मला मी राजीनामाच दिलेला आहे त्यांच्याकडे, मला हा काय त्याचा विषय नाही, माझा काय ह्याच्यावर माझं काय नाही अवलंबून. मी काय कबड्डी खेळ लहानपणी खेळत होतो, आता काय कबड्डी खेळणारही नव्हे. मी एक संघटक आहे. मला जिथे खेळ होतो, जिथे जे गोष्ट चांगली आहे ती करायला मला काय कोणाची परवानगी घ्यायची जरूर नाही. आणि म्हणूनच मी त्यांना सांगितलं आपण एक होण्यासाठी आपण प्रयत्न करू. त्यातले अनेक जणांना हा विषय माहिती आहे, माझी भूमिकाही माहिती आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आलो. आमच्या कबड्डी फेडरेशनचा एक हात पुढे केलेला आहे तुमच्याकडे, तुम्ही सुद्धा तुमचा हात पुढे करून, पण पहिले सगळे त्याच्यात सामील व्हा, मेंबर व्हा. तुम्हाला कोण मेंबर करत नसलं तर आम्ही आहोत, तुम्हाला मेंबर करायला काही अडचण नाही. पहिले तालुक्याला मेंबर व्हा. मला वाटतं त्यांच्या मेंबरशिपचं शरद आणि यांना सोपवलेलं आहे काम, तुम्ही मेंबर करून घ्या. कोणी आपली ही कोणा एकट्याची संघटना नाही, सगळे येऊ देत त्याच्यात. आणि अशा पद्धतीने ही माझी भूमिका असल्यामुळे मी या ठिकाणी आले. फक्त मी काय म्हणलं, आता त्याने पांडून तो बॅनर तयार करून माझा फोटो लावला ना तिथे, मलाही माहिती नाही, मला फोन आले सावंतवाडीवरून, तुम्ही कसे काय त्याच्यात. बाबा म्हटलं मला काय न विचारता त्यांनी लावलेला आहे, त्यामुळे त्या फोटो तो आता राहू दे, बॅनर तिथे राहिलाय, इथे माझा काय लावू नको बॅनर, म्हटलं माझा फोटोही लावू नको, मी इथे येईन स्टेजवर, पण मला बॅनरची आवश्यकता नाही. त्यामुळे माझी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्या पांडुगाडी असतील, प्रशांत वारीक असतील आणि हे बाबू लाड आणि प्रवीण जोग, तुम्ही सुद्धा लांबचा विचार करा असा की ह्या आपण जे खेळतोय ना ते करिअर नाही होणार. ह्याने करिअर कुठे होणार आहे? फेडरेशनची मान्यता असलेले खेळाडू पुढे जातील तर ते करिअर आहे. आणि म्हणून ह्या सुद्धा मुलांना खेळ चांगला दाखवतायत, त्यांनाही पुढे चान्स मिळाला पाहिजे. मग पुढेही मोठ्या चांगल्या स्पर्धा होतात. मग आपली टीम कबड्डी जिल्ह्याची एक टीम जर तुमच्यासारखे गेले चांगले आणि राज्याला खेळायला गेले, जिल्ह्याला खेळायला गेले तर निश्चितपणे आपल्यालाही कौतुक आहे ना. त्यामुळे हे कसं करता येईल ते आमच्या थोडं आपण करूया तसं, एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि आम्ही हा जो दिलेला आहे त्याचा तुम्ही प्रतिसाद द्या, एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.